राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींनो. कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज उन्हाळ्यामध्ये कसं मुळा वगैरे जास्त खाल्ला पाहिजे. हे बघा, हे मी मुळा आणलेला आहे ताजा ताजा, फ्रेश फ्रेश. आणि ताज्या ताज्याच भाजीपाल्या खाल्ल्या पाहिजे, चवदार लागतात, चव देतात. जास्त दिवस झालं का भाज्यांना चव देत नाहीत. आता हे आपण मुळांना चिलून घेतला, तिथं कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या. आता आपल्याला मुळा किसून घ्यायचा आहे. अशी मुळ्याची चटणी करून खायची मैत्रिणींना उन्हाळ्यातनं, कारण पौष्टिक राहते, थंडगार राहते. तर मुळा बऱ्याच जणाला जास्त आवडत नाही आहे, तर अशा पद्धतीनं करायची चटणी. आता आपल्याला ना असा मुळा किसून घ्यायचा. झाला बघा आपला किसून. आणि थोडंच करायचं मैत्रिणीनं, थोडं केलं का चांगलं चवदार होतं आणि जास्त करून घेतलं का चवदार होत नाही. त्याच्यामुळे मी दोनच मुळे चिल्ले, दोनच मुळ्याची चटणी करते. झालं आपलं कापून, कोथिंबीर कापून झाली, हिरव्या मिरच्या कापून झाल्या. आता आपण इकडं कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालं होतं, आपण त्याच्यात जिरे टाकले. आता आपण हिरव्या मिरच्या टाकल्या. अशी चटणी नक्की करून खा मैत्रिणींनो. साध्या सोप्या भाज्या, पौष्टिक खायला. हळद टाकली बघा आता इथं आपण, कोथिंबीर पण टाकली, मीठ टाकलं. एकदम काहीच अवघड नाही मुळ्याची चटणी, पण खायला एकदम चवदार. आणि लोखंडाच्या कढईत केलेल्या भाज्या काहीतरी वेगळ्याच लागतात, एकदम चवदार खमंग लागतात. आता आपण याच्यात मुळा टाकला आहे. तुम्ही पण वापरत नसताल तर लोखंडाच्या कढाई वापरायला सुरुवात करा. आता हे असं परतून घ्यायचं चांगलं. हां बघा, झाली आता आपली मुळ्याची चटणी छान मस्त. थोडंसं 1-2 मिनटांना काय करायचं, त्याला ना झाकून ठेवायचं. झाकून ठेवली का ऑटोमॅटिक वाफेवर होऊन जाते आपली चटणी तयार, रेडी. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असं पौष्टिक अन्न खात जा.